Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीससाठी C.A. अरविंद भोसले यांची ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क क्षेत्रीय कार्यालयाच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीससाठी नेहरू नगरमधील C.A. अरविंद भोसले यांची ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्त करण्यात आली आहे. त्यांना पिंपरी चिंचवड महापालिकेच्या क क्षेत्रीय कार्यालयाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं नियुक्तीचे पत्र देण्यात आलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शहराला देशातील सर्वात सुंदर शहर बनवण्यासाठी प्रयत्नशील असून स्वच्छ भारत अभियान या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम राबवत आहे. नागरिकांचा सहभाग व जनजागृती वाढवण्यासाठी महापालिकेतर्फे स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीससाठी देशाला स्वच्छता व पर्यावरणाचा संदेश देणाऱ्या अवकारिका चित्रपटाचे दिग्दर्शक C.A. अरविंद भोसले यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलंय. भोसले यांनी विविध लघुपट चित्रपटाद्वारे सामाजिक जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या अनेक लघुपटांना राष्ट्रीय स्तरांवर पुरस्कार देखील मिळाले. नुकताच त्यांचा आरोग्य कर्मचाऱ्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा आणि पर्यावरण व स्वच्छतेचा संदेश देणारा अवकारिका चित्रपट प्रदर्शित झालाय. शहरातील कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या सहभागामुळे स्वच्छतेबाबतचा संदेश अधिक प्रभावी पोहोचेल असा विश्वास महापालिकेनं व्यक्त केला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.